शिंदखेड्यातील एकवीस कोटी व तेवीस कोटी पाणी योजना काम पूर्ण, ग्रामस्थ नागरिक पाण्यापासून वंचित. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा मागणी. याबाबत वृत्त असे की आज दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की गेल्या एकवीस कोटी पाणी योजना व तेवीस कोटी पाणी योजना काम पूर्ण झाले, परंतु ग्रामस्थ नागरिक पाण्यापासून वंचित असून सदर पाणी योजना ही फोल ठरली असून पालकमंत्री जयकुमार रावल यांनी यात लक्ष घातले असते तर सर्व अकार्यक्षम अधिकाऱ्यांवर कारवाई देखील झाली असती, गुन्हे दाखल झाले असते. त्यामुळे संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या निवेदनातून करण्यात आली आहे.
योजनेची चौकशी झालीच पाहिजे. शिंदखेडा पाणी पुरवठा योजनेची चौकशी झालीच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. शिंदखेडा पाणी पुरवठा योजने भ्रष्टाचार उघड झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शिंदखेडा पाणी पुरवठा योजनेचा भ्रष्टाचार उघड झालाच पाहिजे.
आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे. गेल्या अनेक वर्षापासून शिंदखेडा शहरामध्ये एकवीस कोटी पाणी योजना आणि वाढीव रक्कममध्ये तेवीस कोटीचं काम चालू आहे, पण झालेलं काम हे संपूर्ण झालं असून तरीही लोकांना पिण्यासाठी पाणी येत नाही. का बघितलं गेलं तर एकवीस कोटी जी पाणीची योजना आहे ती बिनकामी झालेली आहे. लोकांना एकवीस कोटी पाणी योजनेअंतर्गत लोकांना पाणी येत नाही आहे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा त्या कामाकडे लक्ष दिलेलं नाही आहे. जर आमदार साहेबांनी जर आमदार जयकुमार रावल साहेबांनी जर लक्ष घातलं तर इथे जेवढेही अधिकारी असतील, जेवढेही भ्रष्टाचारी नेते असतील ते गालगोटपणे एका ता ताटलीत येतील आणि त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल होतील. परंतु तिथे गुन्हे दाखल न होता, फौजदारी चौकशा न होता हे नुसते म्हणजे बघितलं गेलं तर बिनकामी कामं या शहरामध्ये होत आहेत. तरी आमचं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विनंती आहे आणि मागणी आहे, जर का या एकवीस कोटी आणि तेवीस कोटी पाणी योजनेच्या अंतर्गत जर का या कोणी भ्रष्ट अधिकारी असेल त्यांच्या विरोधात जर तुम्ही गुन्हे दाखल नाही केले तर याच्या पुढील जे आंदोलन असेल तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करू व मोठमोठे आंदोलनाला प्रशासनाला व शासनाला भाग जावं लागेल.
हां.
या निवेदनाच्या माध्यमातून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून.